आपल्याकडे एक म्हण आहे, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. पण हे दात नक्की काम तरी कसं करतात बरं? या दातांची निगा तरी कशी राखावी? नमस्कार, मी भूषण चंद्रकांत गव्हाळे, तुमचा विज्ञान मित्र. जिज्ञासाच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दातावर. दात हा आपल्या शरीरातील अविभाज्य घटक आहे. या दातांची निगा राखणं खूप गरजेचं आहे. पण या दाताबद्दल आधी जाणून घेऊया, जेणेकरून त्यांची निगा राखणं आपल्याला सहज सोपं होईल. आणि हे जाणून घेणार आहोत आपण एका मॉडेलवर. तर आपल्याकडे हे दातांचं मॉडेल आहे आणि या मॉडेलमधून आपण आपले जे दातांची रचना आहे त्याची माहिती घेणार आहोत. हे जे मॉडेल आहे ते अशा पद्धतीने उघडझाप होतं, पण आपल्याला व्यवस्थित समजता यावं यासाठी हे मॉडेल मी वेगळं केलेलं आहे. याचा जो खालील भाग आहे खालील जबडा आणि हा वरील भाग वरील जबडा. तर यामध्ये दातांची संख्या आधी आपण मोजून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. तर दोन्ही जबड्यांमध्ये दातांची संख्या ही 14 14 आहे. म्हणजेच एकत्र करून जर बघितलं आपण तर ती 28 होते. पण आपण तर आतापर्यंत ऐकले की आपल्या जबड्यामध्ये, आपल्या तोंडामध्ये एकूण 32 दात असतात. मग इथे 28च का? कारण हे जे मॉडेल आहे हे मॉडेल साधारण 5वी ते 10वीच्या मुलांसाठी शिकवण्यात येते आणि 10वीपर्यंतचे जे मुले असतात त्यांच्या जबड्यामध्ये, तोंडामध्ये 28च दात असतात. आपली जेव्हा पूर्ण वाढ होते तेव्हा आपल्याला अजून 4 दात येतात, ज्यांना अक्कलदाडा असं म्हटलं जातं. त्या अक्कलदाडा इथे मागे, जबड्याच्या मागे येत असतात. तुम्ही ऐकलं असेल की अक्कलदाड येते किंवा अक्कलदाड दुखते असं बऱ्याचदा आपण ऐकतो. तर त्या अक्कलदाडा तिथे वाढत असतात आणि या 4 अक्कलदाडा जर आपण यामध्ये मिळवल्या, पूर्ण दातांची संख्या आहे ती 32 होते. जर तुम्ही आधीची व्हिडिओ पाहिली असेल, जी पाहण्यासाठी तुम्ही आय बटनमध्ये क्लिक करून ती पाहू शकता, आय बटनमध्ये त्याची लिंक आहे. ती जर तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला दातांचे प्रकार माहिती असतील. तर दातांचे किती प्रकार असतात? 4. 4 प्रकार कोणते? पटाशीचे दात, सुळे, उपदाडा आणि दाढ. पटाशीचे दात म्हणजे हे समोरचे दात, हे बघा इथे, हे खालील बाजूस 4 असतात आणि वरील बाजूस 4 असतात. ते काम असते की जे काही आपण अन्न खातो त्या अन्नाचे चाकूप्रमाणे तुकडे करणे. जसं चाकू आपण भाज्या वगैरे कापतो, कांदा कापतो, बटाटे जे काही आपण कापतो त्याचे छोटे छोटे तुकडे करतो, तशाच पद्धतीने हे दातसुद्धा जे काही अन्न आहे त्याचे छोटे तुकड्यात रूपांतर करतो. पुढे जो दातांचा प्रकार आहे तो म्हणजे सुळे. तर खालील बाजूस 2 सुळे असतात आणि वरील बाजूस 2 सुळे असतात.
आता यांचं काम काय बरं? या सुळ्यांचा जर आकार बघितला तर साधारण टोकदार किंवा टोकाशी निमुळता झालेला असतो. आणि याचं काम असतं की जे काही आपण अन्न खातो, बऱ्याचदा आपण चिकन मटन असे पदार्थ खात असतो, तर हे खाताना आपल्याला ते त्याची चिरफाड करावी लागते. जसं की आपण कुत्र्यामध्ये पाहतो, कुत्र्यांचे सुळे खूप मोठे असतात, कारण ते बऱ्याचदा मांस वगैरे असे काय असतात ते फाडून खातो. तर आपणही असे जे काही पदार्थ असतात ते फाडून खाण्यासाठी आपल्याला या सुळ्यांची मदत होत असते. तर हे सुळे दोन्ही जबडे मिळून 4 असतात. पुढे आहेत उपदाडा. या उपदाडांची संख्या आहे 4, खालील जबड्यामध्ये 4 आणि वरील जबड्यामध्ये 4 असे मिळून 8 उपदाडा असतात. ते उपदाडांचं जे काम आहे ते उपदाडांचं काम असतं की जे काही अन्न आहे त्याचं बारीक कणांमध्ये रूपांतर करणे. दाढा ज्या आहेत त्या दाढा खालील बाजूस 4 असतात, वरील बाजूस 4 असतात आणि त्याच्याच मागे अक्कलदाडा येतात. त्या अक्कलदाडा पण या दाढांमध्ये समाविष्ट होतात. त्यामुळे दाढांची संख्या इथे 6 होते. खालील जबड्यात 6 आणि वरील जबड्यात 6 अशी मिळून ज्या दाढा आहेत त्या 12 दाढा असतात. आणि या दाढांचं काम असतं की जे काही अन्न आहे त्या अन्नाचं जात्याप्रमाणे, आपलं जे जातं असतं घरी, आता त्यांची संख्या खूप कमी झाली आहे, अगदी गावा ठिकाणी तुम्हाला हे पाहायला मिळतं. तर हे जातं जसं त्याच्यामध्ये धान्य टाकलेलं आहे त्या धान्याचं पिठामध्ये रूपांतर करतं भरडून, तशाच पद्धतीने या दाढा आहेत त्या दाढा जे काही आपलं अन्न आहे ते भरडतात आणि त्यांचं अगदी बारीक कणांमध्ये रूपांतर करतात. आता आणि या सगळ्यांची जर संख्या आपण एकत्र केली तर दातांची एकूण संख्या आपल्याला समजते ती म्हणजे 32. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्या अन्नामध्ये लाळ सुद्धा मिसळत असते. त्यामुळे आपल्याला बऱ्याचदा सांगितलं जातं की एक घास 32 वेळा चावून खावं. 32 वेळा सांगण्याचा हाच उद्देश आहे की जे काही अन्न आहे ते अन्न छान पद्धतीने चावून खाल्लं जावं, जेणेकरून त्यामध्ये लाळ छान पद्धतीने मिसळली जाईल. लाळ मिसळण्याचा काय फायदा होतो बरं? तर लाळ मिसळल्याने आपल्या ज्या पचनाची सुरुवात आहे ती लाळेमधूनच होत असते. लाळेमध्ये जे अमायलेज नावाचं विकर असतं ते कर्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स याचं विघटन करायला सुरुवात करतात. त्यामुळे पचनाची सुरुवात ही आपल्या तोंडापासूनच होते. हे पचन करण्यासाठी आपले दात हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. तर आपण हे दातांचे प्रकार पाहून घेतलेले आहेत. आता या दातांची रचना कशी असते बरं, ती आता समजून घेऊ. दात हा दोन भागात विभागला जातो. तो म्हणजे आपल्याला दिसणारा वरील भाग ज्याला क्राऊन असं म्हटलं जातं आणि दुसरा हिरडीच्या आत असलेला मुळाचा भाग ज्याला रूट असं म्हटलं जातं. आता या दातामध्ये वेगवेगळे थर असतात. कोणते? सगळ्यात वर जो दिसणारा पांढरा भाग आहे त्याला इनॅमल असं म्हटलं जातं. इनॅमल हा आपल्या शरीरातील सगळ्यात कठीण भाग आहे. म्हणजे आपण बऱ्याचदा म्हटलं जातं की हाडे आपल्या शरीरातील सगळ्यात कठीण भाग आहेत, पण तसे नाही आहे. हे जे इनॅमल आहे हे इनॅमल आपल्या शरीरातील सगळ्यात कठीण पदार्थ आहे की जो आपल्याला जे काही आपण खातो, अगदी म्हणजे चिकन वगैरे खातो त्यातले हाडेसुद्धा आपण चावून खातो, तर हे सगळं चावण्यासाठी आपल्याला इनॅमल मदत करत असतं.
तर इनॅमलच्या आतील बाजूस एक मऊ थर असतो, त्याला डेंटाईन असं म्हटलं जातं. तर पुढील भाग जो आहे तो म्हणजे डेंटाईन पल्प. डेंटाईन पल्प हा डेंटाईनच्या आतील बाजूस एक पोकळी असते. त्या पोकळीमध्ये रक्तकेशिका म्हणजेच आपल्या ब्लड कॅपिलरीज असतात, त्यानंतर मज्जातंतू म्हणजे आपल्या ज्या नर्व्ज असतात आणि सोबतच लिम्फ तिथे भरलेलं असतं त्या पोकळीमध्ये. लिम्फ म्हणजे एक रंगहीन द्रव्य असतो ज्याच्यामध्ये व्हाईट ब्लड सेल्स असतात, पांढऱ्या रक्तपेशी असतात आणि या द्रव्याद्वारे दातांना पोषक द्रव्ये पुरवली जातात. त्या रूटमध्ये जर पाहिलं आपण तर दातांच्या रूटमध्ये एक पातळ कडक थर असतो ज्याला सिमेंटम असं म्हटलं जातं. हा थर आपल्या जो जबडा आहे त्या जबड्याच्या हाडांसोबत जोडलेला असतो आणि आपल्या दातांना एक आधार प्रोव्हाइड करतो. त्यानंतर हिरडी किंवा आपण ज्याला इंग्रजीमध्ये गम असं म्हटलं जातं. तर जबड्याचं जे हाड असतं ज्याला बोन असं म्हटलं जातं, तर त्यावर मऊ ऊतींचा एक थर असतो, त्याला हिरडी असं म्हटलं जातं. निरोगी व्यक्तीच्या दात आणि हिरड्यांमध्ये 1 ते 2 mm इतकी खोल फट असते. ही फट वाढल्यास त्यातून रक्त येऊ लागते आणि त्यास पेरिओडंटल पॉकेट असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने दातांची रचना असते. आणि तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की हे दुधाचे दात म्हणजे नक्की काय असतं बरं? तर साधारणपणे मूल वर्षाचं होतं तेव्हापासून दुधाचे दात येणं सुरू होतं. हे दात तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. या दातात इनॅमल आणि डेंटाईन यांचे थर कायमस्वरूपी दातांच्या मानाने पातळ असतात. तसेच हे दात आकाराने छोटे असतात. जन्मल्यावर सुरुवातीच्या काही वर्षात आपण कडक अन्न खात नाही, काहीसे मऊ अन्न खात असतो. जसजशी आपली वाढ होते तसतसं जबड्याचा आकार वाढतो आणि या दातांचा आकार छोटा असल्याने दातांमध्ये फटी पडू लागतात आणि खाण्यास अडचण निर्माण होते. त्यामुळे दुधाच्या दातांची मुळे ही काहीशी विरघळतात आणि दात कमकुवत बनतात. याच दातांच्या खालून कायमस्वरूपी दात विकसित होत असतात. पुरेशा विकासानंतर साधारण 12व्या वर्षी वगैरे दुधाचे दात आपोआप पडतात आणि कायमस्वरूपी दात हे वर येतात. अक्कलदाढीचा अपवाद वगळता साधारणपणे 18 वर्षापर्यंत आपले सर्व दात विकसित होतात. त्यानंतर तुम्ही म्हणाल की दात आपले का किडतात बरं? तर दात किडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कॅव्हिटीज. आपल्या दातांमध्ये कॅव्हिटीज किंवा पोकळी निर्माण होते. आता ही पोकळी कशामुळे निर्माण होते बरं? तर आपण खात असलेले पदार्थ ज्यामध्ये कर्बोदके, साखर जास्त प्रमाणात असते, जसे की चॉकलेट, कँडी जे आपण पदार्थ खातो, हे दातावर आपले चिकटून राहिले तर तिथे सूक्ष्मजीवांच्या वाढीस पोषक असे वातावरण तयार होते. आता हे सूक्ष्मजीव कोणते? फुसोबॅक्टेरियम किंवा ॲक्टिनोबॅक्टेरियम असे काही जे सूक्ष्मजीव असतात त्यांच्या वाढीस पोषक तिथे वातावरण तयार होते आणि संख्या वाढून तिथे एक सूक्ष्मजीवांचा थर, ज्याला बायोफिल्म असं सुद्धा म्हटलं जातं, ही तयार होते, ज्यातून लॅक्टिक आम्ल तयार होऊन आपल्या दातांचे जे इनॅमल आहे ते नष्ट करू लागतं. दातांवर तसेच हिरड्यांवर सुरुवातीला पिवळसर चॉकलेटी रंगाचा थर जमा होऊन हळूहळू तो काळ्या रंगात रूपांतरित होतो आणि दातांमध्ये पोकळी निर्माण होते. दात किडू नये यासाठी नियमितपणे दिवसातून 2 वेळा ब्रश करणे, काही खाल्ल्यानंतर चूळ भरणे, डेंटिस्टचा सल्ला घेणे हे आवश्यक आहे.
तर दातांची छान पद्धतीने काळजी घ्या. आपले दात हे आपल्याला बऱ्याचशा कामांमध्ये मदत करत असतात, जसे की खाण्यामध्ये, बोलण्यामध्ये. तुम्ही पाहिलं असेल की जे म्हातारे लोक असतात किंवा जे लहान मुलं असतात ज्यांना दात आलेले नसतात त्यांचे उच्चार हे साधारण बोबडे असतात. म्हाताऱ्या माणसांचे उच्चार हे स्पष्ट नसतात. आपले बरेचसे शब्द हे दंतोष्ट असतात, म्हणजे आपल्या दातांचा उपयोग करून ते बोलले जातात. त्यामुळे असे जे शब्द आहेत ते दात नसल्याने त्यांचा उच्चार नीटसा होत नाही आणि तो नीटसा न झाल्याने आपल्याला ते बोलणं समजत नाही. त्यामुळे आपल्या दातांची व्यवस्थितरित्या काळजी घ्या. त्याचा उपयोग खाण्यासाठी होतो, बोलण्यासाठी होतो, बऱ्याचदा आपण आपल्या संरक्षणासाठी सुद्धा दाताचा उपयोग करतो. तर या दातांची छान पद्धतीने काळजी घ्या आणि अशाच पद्धतीने छान छान हसत राहा. तर आशा करतो की ही व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. ही माहिती, ही व्हिडिओ तुमच्या जवळच्या माणसांसोबत, जे काही संपर्कात आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. अजून कोणत्या नवीन विषयावर जर व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्यासोबत तुमचे प्रश्नसुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये.